भावसार क्षत्रिय समाजातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप भावसार समाज बहुउद्देशीय संस्था संचालित भावसार ऑर्गनायझेशन सर्व्हिसच्या वतीने जळगाव येथे ते समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले त्याप्रसंगी अध्यक्ष म्हणून जळगावचे प्रकाश भावसार उर्फ पहिलवान होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपक करून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला सदर कार्यक्रम धुळे जळगाव नंदुरबार या संयुक्त जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आल्याने भावसार समाजात एकता दिसून आली कार्यक्रमाप्रसंगी परायण भरत मार्तंड बरहाटे महाराज अरुण रामप्रसाद भाऊसार सुभाष झेंडू भावसार, भावसार धुळे समाज अध्यक्ष गोपीचंद जानकीराम पांडव जळगाव पिंपळा समाज अध्यक्ष पंडित उत्तम शेठ भाऊसार यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले त्यामध्ये स्कूल बॅग वही सेट कंपॉस्ट बॉक्स लंच बॉक्स पाणी बॉटल देण्यात आले यावेळी नंदुरबार येथील संस्थेचे अध्यक्ष कैलास भाऊसार यांनी कार्यक्रमाची संकल्पना विषद केली कार्यक्रम यशस्वीतेसाठी देवीदास भावसार प्रवीण सीताराम भावसार भावेंद्र भावसार गिरीश भावसार यांनी परिश्रम घेतले तर नीता भावसार यांनी सूत्रसंचालन केले अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी यात आपल्याला प्रेमकथा कविता यश निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल मग वाट कसली बघताय आत्ताच संतोष भौसार म्हणजेच एम पी चॅनलला सबस्क्राईब करा